डायबिटीजची राजधानी भारत देश झालाय. असं का? तुम्हाला असं काय वाटतं याच्याबद्दल असं?
बरोबर. की जी जीवनशैली आपण अशीच्या तशी अंगीकारली, म्हणून तुमच्या पहिल्या प्रश्नामध्ये म्हटलं होतं मी, की जर डायबिटीजची राजधानी होण्यापासून भारताला रोखायचं असेल, तर आम्ही सुप्रॅश ग्रुप ऑफ हॉस्पिटलमार्फत ऑलरेडी एक जनजागृती अभियान म्हणजे निरोगी आरोग्य भारत अभियान हे चालवतोय, की जेणेकरून आपण गावोगावी वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन आम्ही कॅम्प घेतो. त्यानंतर मी स्वतः जाऊन जिथं जिथं शक्य आहे लायन्स क्लबच्या माध्यमातून किंवा रोटरी क्लबच्या माध्यमातून किंवा समाजसेवी संस्था आहेत किंवा आमच्या आध्यात्मिक संस्था आहेत आर्ट ऑफ लिव्हिंग, आमचे अण्णासाहेब मित्र आहेत नारायणगाव आणि परिसरामध्ये, ह्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही लेक्चर्स अरेंज करतो, प्रोग्रॅम्स अरेंज करतो, कॅम्प घेतो लोकांचे. हे का करतो? डायबिटीस रोखायचं आपल्याला, भारत डायबिटीसची राजधानी होण्यापासून रोखायचं आहे आणि ते जर रोखायचं असेल तर आपल्याला जनजागृती करणं गरजेचं आहे.
खूप गरजेचं.
आणि हे जनजागृती कशी करायची, तर जी जीवनशैली पाश्चात्य आपण अंधानुकरण करतो ते थांबवायचं आहे आणि परत आपल्याला आपल्या संस्कृतीकडे जायचे. ज्या ऋषीमुनींनी, ज्या आपल्या पूर्वजांनी जी संस्कृती अंगीकारली होती की सकाळी लवकर उठा, रात्री लवकर झोपा, व्यायाम करा, पौष्टिक आहार घ्या, मेडिटेशन करा, योगा करा, वाचन करा. आपला आता श्रावण महिना चालू आहे, पोथीपुराण ठेवा घरामध्ये, श्रावण महिन्यामध्ये पूजा ठेवा. त्यांनी काय होतं की एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. मग हे जर आपण केलं तर अशाच माध्यमातून आम्ही जनजागृती सुप्रॅश ग्रुप ऑफ हॉस्पिटलमार्फत करत आहोत. एक खारीचा वाटा आम्ही उचलत आहोत.